अहमदाबादमधील मेघाणीनगर या रहिवाशी भागात एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळल्याने खळबळ उडाली आहे. या विमानात प्रवास करणारे एकूण 242, तर ज्या भागात हे विमान कोसळलं त्या भागातील एकूण 24 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. टेकऑफ नंतर काही सेकंदातच हे विमान कोसळले. अपघातानंतर परिसरात जोरदार स्फोट झाला, तसेच आकाशात धुराचे लोट पाहायला मिळाले. स्थानिक नागरिकांनीही याला दुजोरा दिलाय. अपघातस्थळी अग्निशमन दल, पोलीस तसेच रुग्णवाहिकाही तात्काळ दाखल होऊन बचाव कार्य सुरू केलं. अनेक जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं होतं, तर मृतांचा आकडा वाढण्याचीही शक्यता वर्तवली जाते. प्रशासनाने या परिसराला सील करून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम वेळीच केल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेमुळे संपूर्ण अहमदाबाद शहरात शोककळा पसरली आहे. यामध्ये सांगोला तसंच पुणे मुंबई शहरातील नागरिकांचाही समावेश होता. टेक ऑफ नंतर अवघ्या काही सेकंदातच तांत्रिक बिघाडामुळे ही विमान दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही घटनास्थळाला तसेच मृतांच्या नातेवाईकांची भेट घेऊन शोक व्यक्त केलाय. Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.